पूजाच्या रुखवतमध्ये ठेवण्यासाठी मातीचा संसार घ्यायला आली मी. या ताईंच्या शॉपमध्ये खूप साऱ्या वस्तू आहे. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. सकाळची वेळ आहे, मस्त वातावरण आहे, फ्रेश, ऊन अजिबात नाही आहे. आणि मी चालली आहे कुरिअर सेंटरमध्ये, इंडियन पोस्टमध्ये हे द्यायचं आहे लाडू काल बनवले ते, आणि अजून बऱ्याच वस्तू घ्यायच्या आहे. थोडंसं ड्रायफ्रूटचं साहित्य घ्यायचं आहे, मार्केटमध्ये जायचं आहे, शॉपिंग करायची. चला माझ्यासोबत तुम्ही पण. आपले सर्व प्रकारचे लाडू मसाले ऑल भारतामध्ये जात असतात. राज्याच्या बाहेरच्या ऑर्डर आहे ना त्या आम्हाला इंडियन पोस्टने पाठवाव्या लागतात, कारण त्याला जरा वेळ जास्त लागतो. आता इथे आम्ही आलो तर इथे बरीच गर्दी होती, तिथे आम्हाला अर्धा ते पाऊण तास थांबावं लागलं. तिथे सर्व काही पार्सल दिल्यानंतर पुढे आम्ही ना चाललो आहे आता वीटभट्टीकडे, ज्या ठिकाणी गणपती बाप्पांच्या मूर्ती बनवतात, सर्व मातीची भांडी पण मिळतात. तर तिथे बऱ्याच व्हरायटी बघायला मिळतील म्हणून मग आम्ही आलो. तर मी छोटी छोटी मातीची भांडी असतात ना, तर ती घेते रुखवतमध्ये ठेवण्यासाठी. मागे पण मी एकदा बघून गेली होती, पण एवढ्या लवकर घेऊन ठेवायची तर मग मी आत्ता आली आहे. बऱ्याच ताई बोलल्या की पितळी भांडीचा सेट पण मिळतो, पण तो खूप कॉस्टली जातो, महाग जातो. मी विचारला होता तुळशीबागेमध्ये साडेपाच हजाराला मला सांगितला होता मोठा सेट आणि छोटा बावीसशे रुपयाला. पण एवढ्या महाग महाग वस्तू काही मी घेऊ शकत नाही, खूप म्हणजे खूप पैसे लागतात काही वस्तूंना. पण मी स्वस्तात मस्त छान असं रुखवत बनवणार आहे. बऱ्याच ताई बोलल्या की वायफळ खर्च आहे, पण मी खूप जास्त महाग वस्तू घेतच नाही आहे. आता मातीचा संसार पण खूप छान वाटतो, घरामध्ये आपण डेकोरेट करण्यासाठी पण ठेवू शकतो. म्हणून मग मी आज आली घ्यायला. इथे मला जशी पाहिजे ना तशी सर्व काही भांडे मिळाली होती. आणि त्या ताई पण बोलल्या की तुमच्यामुळे बरेच लोक इथे आले सर्व काही भांडी वगैरे घ्यायला. तर खूप छान छान सर्व काही वस्तू आहे या शॉपमध्ये. पूजाच्या रुखवतमध्ये ठेवण्यासाठी मातीचा संसार घ्यायला आली मी. या ताईंच्या शॉपमध्ये खूप साऱ्या वस्तू आहे, खूप छान वाटते ना. आता आणला का उकळ?
नाही, ती तेवढीच साईज आहे.
नाही, एवढीच साईज आहे.
हो.
पाहू बरं.
साडेपाच हजार.
अगं मग नाशिक पुण्याला आहे ना साडेतीन हजाराला सांगितला अख्खा पितळी सेट.
हा का?
छोटा आहे ना, बावीसशेला होता आणि मोठा साडेतीन हजाराला होता. तर पूजा म्हणत होती घ्यायचा का मम्मी, घ्यायचा का मम्मी, <laughs> चालू होतं तिचं. चला मी आता मार्केटमधून मस्त मातीचा संसार आणलाय पूजाला. भांडी दाखवते तुम्हाला काय काय आणलं. आणि स्वयंपाक बनवायचा होता ना, तर तांदळाच्या भाकरी आणि मेथीची भाजी बनवली. स्वयंपाक झालाय, आता जेवण करून घेणार, त्यानंतर पुन्हा रुखवतच्या वस्तू बनवायला सुरुवात करायची आहे. थोडं लाडूचं पण काम चालू आहे. योगिता लाडू बनवते ड्रायफ्रूटचे. खूप साऱ्या ताईंना ड्रायफ्रूटचे लाडू आले नाही, तर येतील तुमचे लाडू. करायचंच काम चालू आहे लाडूंचं. बऱ्याच ताई कमेंट करताय, मेसेज करताय की लाडू मसाले आलेले नाही, तर येईल तुम्हाला, कारण हे पण काम चालू आहे आपलं लाडू मसाल्याचं, ते काही बंद नाही आहे. फ्रेश मस्त लाडू होत आहे ड्रायफ्रूटचे, खारी खोबऱ्याचे, डिंकाचे. मस्त तांदळाच्या भाकरी बनवल्या मी. जेवण वगैरे झालं, त्यानंतर पुन्हा एका शॉपमध्ये आली मी. मला ग्रीन ग्रास घ्यायचं होतं, काही प्लायवूडच्या पीसला लावायचे होते, तर या शॉपमध्ये आली मी. घराजवळच होतं हे शॉप, जास्त लांब नव्हतं. तिथून मला जितका पीस पाहिजे ना तितका मी त्यांच्याकडून कट करून घेतला. चारशे रुपयाला मिळाला मला. त्यानंतर पुन्हा घरी आली आणि तुळशीबागेमधून मी एका शॉपमधून आहे ना या बायका खरेदी केल्या होत्या, छोट्या छोट्या बाहुल्या. या बाहुल्या आहे ना कापडीचे एकशे वीस रुपयाला एक, अशा मी ना पाच आणल्या होत्या. जास्त पाहिजे होत्या मला, पण तिथे शॉपमध्ये पाचच मिळाल्या. मग मी त्या आणल्या आणि आता प्लायवूडच्या पीसवरती त्या आहे ना उभ्या केलेल्या आहे, चिटकवलेल्या आहे. पण त्यांच्या हातामध्ये ना काहीतरी भांडी वगैरे द्यायची आहे. इथं माझ्याकडे ना प्लॅस्टिकमध्ये तुळशी वृंदावन होतं, दिवाळीच्या वेळेस मी घेतलेलं होतं, तर ते मी चिटकवलं. आणि एक मातीची पण आणली मी. अर्चनाने तिला खूप छान मस्त पेंटिंग केलेलं आहे. पेंटिंग केल्यानंतर तुळशी वृंदावन खूप भारी दिसतंय ना. मोठी पण डेकोरेट करायला मिळते तुळशी वृंदावन, पण मी ती काही घेतली नाही.
पण पडली डायरेक्ट बंदूक गोळी घुसणार, गोळी सुटणार नाही त्याच्यातून.
लाईट येईल ना मग. हा, मग लाईट यावं सर वाट पाय, पण खाली ठेवू नको, काम बंद कर करू नको.
ऐक ना सागर, हिच्या हातात मला तांब्या द्यायचं, हिच्या हात थोडेसे जवळ करते.
हा तांबे द्यायचा.
हा
काही बळजबरी काही करू नका बाहेर.
ऐक ना,
हा, बरोबर बरोबर आहे.
त्या बाई असा चिटकवायचंय फक्त,
बॅलन्स राहील का तो? मग
का दोरीने बांधतो तांब्या.
असं याला गोल दोरीने बांध आणि डायरेक्ट याला बाकाड तिला ढोल ताशावर नाही का आपण एखादा ढोल घालितो गाड्यामध्ये वाजवायला.
त्या बाई असं करायचंय फक्त.
हा
लाव ना चिटकवून हाताजवळ मग तांब्या.
काही चिटकवायला आहे ना.
थांब ना,
राहुल, मला एका
हो
बारीक झालं मधी कुठं चालला, मध्ये नको.
वाटीत अजून पाणी द्यायचं होतं.
अरे लई सोडलं तू.
नाही ना, इकडं कर बरं.
थांबतो टोपल्यात चिटकवायचे लय घाई केली आपण.
तुम्ही दोघं गाय वाटेलच ना.
हं, घे.
दोन तीन दिवसापासून तुम्हाला सर्व काही रुखवतचेच व्हिडिओ येत आहे, कारण सर्व काही काम आवरल्यानंतर आम्ही दुपारी ना दिवसभर जे होईल ते करत असतो. सागर भाऊ, अर्चना, आई, शिव, अंशू सर्व येत असतात, वडील पण रोज येत असतात. आणि सर्व आल्यानंतर मग आमच्या आयडियाने आम्ही जसं वाटेल तसं आहे ना सर्व काही रुखवत करतोय. खूप साऱ्या ताईंना आवडलं सर्व रुखवत. बऱ्याच वस्तू वेगवेगळ्या प्रकारच्या आम्ही बनवणार आहोत. आता इथे आम्ही ना प्लायवूडती खूप छान मस्त ह्या बाहुल्या बायका चिटकवल्या आणि त्यांच्या हातामध्ये आता ही छोटी छोटी मस्त तांबे पितळीची भांडी देते मी. आणि ह्या छोट्याशा टोपल्या मी आणलेल्या होत्या, ज्यामध्ये की आपण फुलं किंवा गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या असं काहीतरी ठेवू शकतो. अर्चनाने खूप छान मस्त तुळशी वृंदावनला पेंटिंग केलं आहे. मी मुद्दाम छोटी घेतली कारण मला आहे ना बाहुल्यांसमोर ती ठेवायची होती. मोठं तुळशी वृंदावन मिळतं डेकोरेट केलेलं, पण ते खूप मोठं झालं असतं ना, त्यामुळे मग मी एवढ्याच साईजची घेतली. आता हिला पण खालून आहे ना गम लावून ती चिटकवणार आहे. या सर्व काही वस्तू आहे ना आम्ही चिटकवतोय, कारण ज्यावेळेस आम्हाला त्या लॉन्समध्ये ठेवायच्या त्यावेळेस त्या आहे ना इकडे तिकडे हलल्या नाही पाहिजे किंवा पडल्या नाही पाहिजे. त्यामध्ये पण छोटंसं प्लॅस्टिकचं रोपटं लावतोय आम्ही, म्हणजे तुळशीसारखं दिसेल असं. अर्चना आता लग्नाची गाठ आहे ना पेंटिंग करते आणि आमच्या घरामध्ये सर्वच कलाकार आहे, सर्वांना खूप काही ना काही येतं, तर खूप साऱ्या ताईंना कौतुक वाटतं सर्वांचंच. खूप छान मस्त असं हे आम्ही डेकोरेट केलं आहे. आता या भांड्यांमध्ये ना काहीतरी ठेवायचं म्हणून मी ना एका ताटामध्ये ना थोडेसे गहू टाकून बघते आणि एका ताटामध्ये ना थोडेसे तांदूळ. म्हणजे ह्या सर्व काही बायका आहे ना काहीतरी लग्नाची तयारी वगैरे करताय, काम करताय, स्वयंपाकाची तयारी चालू आहे, असं काहीतरी दाखवायचा प्रयत्न चालू आहे आमचा. आणि खूप छान मस्त ते दिसतंय. माझ्याकडे या छोट्या छोट्या पितळी प्लेटा होत्याच घरामध्ये, त्याच मी हातामध्ये ठेवल्या. खूप छोटी छोटी भांडी काही मी आणली नाही, हीच घरामध्ये होती तीच भांडी मी सर्व त्यांच्या हातामध्ये ठेवलेली आहे. आणि हा बघा मातीचा सेट, जी मातीची भांडी मी आणलेली ना तर ती या प्लायवरती आता आम्ही चिटकवणार आहोत. मातीचा कुकर, मातीचं छोटंसं घर, झोपडी, त्याला थोडीशी पेंटिंग करायची कारण त्याचा रंग आहे ना थोडासा निघालेला वाटतोय. अर्चनाला सांगितलं मी त्याला पेंटिंग करायला. आणि ही शेगडी आहे जिला आता आम्ही ना तवा चिटकवणार आहोत. तर हा मातीचा तवा, मातीचं सूप, सर्वच वस्तू आहे ना मातीच्या घेतलेल्या आहे. अशा प्रकारे आता ह्या मी ना चिटकवते. आणि छोटे छोटे लाकडं आणलेले होते मी चुलीसाठी, ते पण चिटकवून दिले. तर खूप भारी वाटतंय ना. आता इथे ना फक्त घर ठेवायचं बाकी आहे, झोपडी. तर हे रंगवते अर्चना, सुकल्यानंतर मग ते पण आम्ही तिथे ठेवून देऊ. आणि जे ग्रीन ग्रास मी आणलेलं होतं ना ते प्लायला चिटकवतोय सागर भाऊ स्टॅपलरच्या पिनांनी. तर हे स्टॅपलर खूप छान आहे आणि पटापट सर्व काही कामं झाली. तर हे तीन पीस असे तयार केलेले आम्ही. यावरती ना बैलगाडी, धान्याची पोती, अजून मंदिर वगैरे ठेवायचं आहे, तर ते तुम्हाला सर्व काही मी नंतर जेव्हा ठेवेल तेव्हा दाखवेल. अजून बऱ्याच वस्तू आणलेल्या आहे मी, तर त्या सर्व काही ठेवून दिलेल्या आहे. चिनी मातीच्या छोट्या छोट्या बायका आणलेल्या आहे, ज्यांच्या हातामध्ये जातं, वरवंटा पाटा पण आहे, डोली आहे. तर ह्या सर्व काही वस्तू आहे ना, ज्यावेळेस लॉन्समध्ये ठेवायच्या ना तेव्हाच ठेवू, त्या चिटकवण्याची काही गरज नाही आहे ना, म्हणून त्या काढल्या नाही. ह्या छोट्या छोट्या टोपल्या पण आम्ही आता भरून ठेवणार आहोत, ज्यामध्ये वडे, पापड, कुरडई असं काही ठेवतात. कुरडई रंगीबिरंगी करायची आहे. काही मी रेडीमेड आणलेलं होतं ते ठेवलं आणि त्यानंतर सर्व काही पसारा आवरला. अर्चना, सागर दादा ते सर्व काही घरी निघून गेले होते. त्यानंतर मग काही लाडू तयार करायचे होते. योगिताने सर्व काही तयारी करून ठेवलेली होती, फक्त लाडू वळायचे बाकी होते, ते मी करत होते. तर लाडूच्या बऱ्याच ऑर्डरी आलेल्या आहे खूप साऱ्या ताईंच्या, तर थोडं लेट जरी झालं तर समजून घ्या, तुमचे लाडू मसाले नक्कीच तुमच्यापर्यंत येतील. डिंकाचे, खारी खोबऱ्याचे, ड्रायफ्रूटचे, तिळाचे, शेंगदाण्याचे सर्व प्रकारचे लाडू करायचं काम चालू आहे. तुम्हाला कोणाला जर लाडू ऑर्डर करायचे असेल तर पुन्हा एकदा इथे मी स्क्रीनवरती नंबर देते, व्हॉट्सअपला मेसेज करत जा. शक्यतो कॉल करू नका, कारण कॉल आहे ना उचलला जात नाही, राहुल कामामध्ये बिझी असतो, तो मेसेज बघतो, त्यानंतर तुम्हाला रिप्लाय देईलच. आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ थोडाफार तुम्हाला शेअर करते. ऋतू आली होती तर ऋतूला आहे ना सुपावरती मी पेंटिंग करायला सांगितली. नवरी नवरदेव पेंटिंग करतोय आम्ही कार्टून मध्ये, तर खूप छान आहे तिची पेंटिंग, मला पण येते, पण ती खूप मस्त करत होती. तर तिला मी सांगत होते तशा प्रकारे तिने छान मस्त पेंटिंग केलं. आणि हे कलर पण जे पोस्टर कलर असतात ना कॅमलचे, मी ते घेऊन आली होती, तर त्यानेच खूप मस्त तिने असे चेहरे बनवले. सूप काही पूर्णपणे पेंटिंग झालेलं नाही आहे, थोडंसं त्याचं काम बाकी होतं. तर ऋतू ना सूप घरी घेऊन गेली, ती बोली मी घरी गेल्यानंतर करते सर्व काही बाकीची पेंटिंग आणि सकाळी मग ती आणेल. आता मी तुम्हाला जी मातीची भांडी चिटकवलेली ना ती दाखवते, काय काय आणलं मी आणि कसं चिटकवलं. चला हे बघा, अशा प्रकारे हे सर्व काही मी चिटकवलेलं आहे. ही आहे पाण्याची बादली, लाटणं आणि पोळपाट, वरवंटा पाटा, छोटासा वरवंटा आणि पाटा काळ्या रंगामध्ये मिळाला मला, मस्त ओरिजिनल दिसतोय ना. आणि हा आहे पाण्याचा रांजण. हे पण एक मातीचं भांड आहे, खलबत्ता पण त्यामध्ये ना ते मुसळ काय मिळालं नाही म्हणून मग मी हे असंच आणलं. आणि हा छोटासा मस्त क्यूट कुकर, तर हे कुकरचं झाकण, कुकरची दांडी, ही छोटीशी झोपडी, मस्त कलर केलेला आहे झोपडीला. आणि इथे एक झाड असं छोटंसं चिटकवलेलं आहे मी घराच्या शेजारी, झुडूप, आणि खूप छान आहे ही झोपडी पण. त्यानंतर ही कढई, तर ही पण चिटकवलेली आहे. यामध्ये भाजी शिजते असं थोडंफार दाखवलं आम्ही, भाजी टाकलेली आहे. आणि ही लाकडं पण चिटकवलेले आहे सर्व काही चुलीला. त्यानंतर हा मातीचा तवा, ही शेगडी आहे, याला पण लाकडं लावलेले आहे. हे छोटंसं सूप, तर हा सर्व काही मातीचा संसार यावरती लावलेला आहे. छान आहे ना, मस्त आवडला ना तुम्हाला? आता आम्ही तुम्हाला आहे ना सप्तपदी पण दाखवते. हळदी आणि कुंकू ठेवण्यासाठी ही प्लेट मी घेऊन आली होती दोनशे रुपयाला तुळशी बागेमधूनच. आता सप्तपदी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, यामध्ये मी ना झुमके आणि मंगळसूत्र लावलेलं आहे आणि एक पाऊल लावलेला आहे. इथं नावं वगैरे टाकलेली आहे, सौभाग्य अलंकार. यावरती नथ लावलेली आहे. इथे ना जोडवी जोडवी लावली आहे, एक आहे ना निघालंय, ते चिटकवून घेईल. तर अशा प्रकारे लावलंय. हळदी आणि कुंकू, यामध्ये पण हळदी कुंकू आहे पण ते लावलेले आहे पॅक. तर हे बघा इथे पण असं अशा प्रकारे केलेलं आहे. ही प्लेट पण रिंग सेरेमनीच्या दिवशी लागेल ना अंगठी ठेवण्यासाठी. ही लग्नगाठ अर्चनाने पेंटिंग केली होती यावरती. अजून थोडंफार राहिलेलं आहे कामीचं, डॉट टाकायचे त्यावरती थोडेफार. साडीचा ब्लाऊज पीसचा खण तयार केलेला आहे. हा कलश, यावरती पैंजण लावलेले आहे, बांगड्या लावलेल्या आहे यावरती. हे सर्व काही सप्तपदीची पावलं आणि अलंकार आहे ना मी असे छोटे छोटे प्लायचे पीस केलेले होते त्यावरती लावून दिलेले आहे. आता याचं पूर्ण काम झालेलं आहे आमचं, हे फक्त आता ठेवून द्यायचे आहे. आणि लाकडी भांडी ती पण तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मातीची भांडी झाली, लाकडी भांडी, हे पण लाटणं पोळपाट आहे आणि ही पण अशी भांडी आहे, छोटंसं पॉट, हे चहाचा कप, चहाची किटली, अशा प्रकारे हे आहे. हे पण चिटकवलेलं आहे, कारण वस्तू कशा पडतात इकडे तिकडे जातात म्हणून चिटकवून ठेवलं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. उद्याच्या यापुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही काय करणार आहोत ते पण तुम्हाला सांगेल, दाखवेल. चला सर्वांना बाय बाय. आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद.